नमस्कार, मी जितेंद्र चव्हाण. सुंदर आपले कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मे महिन्याची सुट्टी आहे आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आम्ही आमच्या कोकणातल्या गावाकडे आलो आहे. आता कोकणाकडे आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये आंबे, फणस, काजू असे मुबलक प्रमाणात आणि हा जो सीझन आहे हा आंब्यांचा आणि फणसांचा आहे. आता माझ्या पाठीमागे तुम्हाला फणस दिसत आहेत. तर फणसापासून आपण फणसाच्या गऱ्याची भाजी बनवू शकतो, पिकलेल्या फणसाचे साटं बनवू शकतो. शिवाय जे कच्चे फणस असतात त्या कच्च्या फणसांच्या गऱ्याचं वेपर्सही बनवतो. तर वेपर्स कसे बनवायचे त्याचा आज आपण व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरू. सर्वप्रथम एक चांगला जून आणि थोडासा चवीला चांगला असेल असा फणस घ्यायचा. तो फणस फोडून घ्यायचा. फोडल्यानंतर त्याची अशी चारकांड काढायची. फणस फोडणं याला आम्ही चारकांड काढणं बोलतो कोकणामध्ये. त्याच्यामधून मग गरे काढून घ्यायचे पूर्ण अख्खे आणि त्याला ज्या पाती असतात त्या पाती वेगळ्या करायच्या. फणस निवडताना साधारण आपण व्यवस्थित चवीला असेल असा फणस घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं की जे आपण वेपर बनवणार ते थोडे चांगले चविष्ट लागतात. गरे काढून झाल्यानंतर ते असे वेगळे करायचे आणि त्याच्यामधून जे अख्खे गरे असतात त्याच्या बिया वेगळ्या करायच्या आणि जे आपण काढलेले गरे आहेत ते वेगळे करायचे, कारण बियांच्या आपल्याला काय वेपर्ससाठी उपयोग नसतो. तर जे गरे आहेत त्याचे छोटे छोटे पीस करायचे. हे बघा, जसं आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय, हे त्याचे छोटे पीस करतेत आणि हे इकडे गरे सोललेले आहेत. तर ते सोललेले गरे आहेत त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आणि पीस केल्यानंतर ते आपल्याला नंतर तळायचे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की पीस करताना ते एकदम जास्त बारीक होतील याची काळजी घ्यायची, कारण जर जास्त मोठे पीस झाले तर ते तळताना प्रॉब्लेम होईल आणि जे आपण वेपर्स फणस गरांचे बनवू ते चांगले कुरकुरीत असे होणार नाहीत. तर ही काळजी घ्यायची. जसं आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय तसंच हे करायचे. वेपर बनवण्यासाठी जे गरे कापायचे ते एकदम बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर हे बघा, हे अशा पद्धतीने आपण जेवढे गरे होते त्यांचे छोटे पीस करून घेतलेत. त्याच्यानंतर हे एका भांड्यामध्ये वेगळे करून आपल्याला नंतर तळायचे. तर एक कढई घ्यायची आणि कढईमध्ये असेच तळायला द्यायचे, कारण याच्यामध्ये कुठलंही काही टाकायचं नाही आहे. गरे काढायचे आणि डायरेक्ट तेलामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. तळताना थोडेसे लालसर होतील एवढेच तळायचे, कारण जेवढे कमी तळले तरी ते कुरकुरीत होणार नाहीत आणि व्यवस्थित चांगले तळले तर गरे एकदम जसे आपण बटाट्याचे वगैरे वेफर करतो त्या पद्धतीने ते एकदम कुरकुरीत होतील आणि चवीलासुद्धा खूप छान लागतील. आणि हे एकदा तळून झाले की त्याच्यावरती फक्त आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बाकी याला कसलाही मसाले किंवा कोणत्याही बाकी इतर वस्तू लागत नाही. एकदम सिंपल आणि साधी अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच घरी बनवू शकता. बघा, जसे 2-3 वेळा त्याला परतले तेलामध्ये की व्यवस्थित ते तळून निघतात. आणि हे बघा, आपले गरे तळून झाले आहेत, त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, थोडासा लालसर कलर आलेला आहे. आणि हे एका भांड्यामध्ये आता आपण वेगळे काढू आणि याच्यावरती फक्त काही प्रमाणात मीठ टाकू. मीठ टाकून झाल्यानंतर हे खाण्यासाठी थोड्या वेळानंतर रेडी होतील. तर अशा पद्धतीने ही एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, सर्वजण आपण बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे फणसाच्या गऱ्यांचे वेफर्स नक्की बनवा आणि या व्हिडिओविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा.